उचल उचल, तोडू नको तोडू नको. व्हिडिओ आलेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल आपला प्रो अँगलर देवेन तात्या पाठीमागे. त्यांनी भरपूर असे मासे पकडलेत मस्त मोठ्या मोठ्या साईजचे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला सर्व व्हिडिओ व्यवस्थित बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मस्त मासेमारी झालेली आहे आजची आणि मोठे मोठे मासे भेटलेत आणि छोट्या गलावरती मोठे मासे कसे काढलेत ते तुम्हाला बघायला भेटतील. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मस्त मासेमारी झालेली आहे आजची आणि मोठे मोठे मासे भेटलेत आणि छोट्या गलावरती मोठे मासे कसे काढलेत ते तुम्हाला बघायला भेटतील. काय
खाऊन गेलं.
ते असले आणि एक खऱ्या लागला, खऱ्या
अटकलं.
शिवडा. आणि ह्या वर्षीचा हा बघा दुसरा शिवडा. ते पण नको बघू, मासा जाईल.
अटल. शिवडा.
शिवडा, आणखीन एक शिवडा.
खऱ्या. खरे.
या. यो बघ. आणि उचल उचल, तोडू नको तोडू नको, थांब थांब थांब. अरे बापरे, हे बघा काय लागलं तात्या, मंगूर. आपण एक छोटा काढलेला आहे आणि तात्याने बघा काय साईज काढलाय. ट्रेडिशनल काठी गलाची कमाल. आणि एकदम छोट्या गलावरती मला गलाची, ए थांब रे, गलाची साईज बघा कितीशी आहे. एवढीशा गलावरती हा एवढा मोठा जवळजवळ 2-3 किलोचा मंगूर मासा लागलेला आहे.
डायरेक्ट हा पाऊस यायला लागलेला आहे. पाऊस यायला छोटे छोटे आले, बारीक आला.
त्याच्यात पीस आहे का?
हा बघ.
वाव, पडलेले आहेत.
हम्म. तो मोठा फिश आहे बघ, हा मोठा फिश आहे बघ. हा मामा उचल.
आणि हा बघा कसला दणक्या भेटलाय, दणक्या. बघ बघ.
झाड आहे ना.
अशी भन्नाट मासेमारी आहे आजची, जबरदस्त मासेमारी झालेली आहे.